गाईस hitendra thakur साहेब आलेले आहेत ganpati बाप्पाचे दर्शन घ्यायला. गाईस ganpatiला आज 850 मोदकांचा मान दिलेला आहे.
gavraipadyaचा सार्वजनिक गणेश हा गेल्या 65 वर्षाची परंपरा या गणेशाची आहे आणि पूर्ण गाव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आणि एकीचं प्रदर्शन करतात. याच्यामध्ये अतिशय सुबक अशी मूर्ती असते, महिला मंडळांचे अनेक कार्यक्रम असतात, कीर्तनं असतात, भजन असतात आणि एक खूप मोठा धार्मिक वातावरण पूर्ण gavraipadyat होतो. खरोखर या परिसरामधील एक अप्रतिम असा सोहळा या गणेशोत्सवामध्ये बघायला मिळतो. आता तुम्ही मोदक दिले मला खायला, ते मोदक एका भाविकाने दिले होते. किती मोदक दिले त्यांनी आपल्याला? 850 मोदकाचं त्यांनी इथे मंगलचरणी दान केलेलं आहे आणि त्याचा आम्ही स्वाद घेतलेला आहे. खरोखरच या मंडळाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत.
सो गाईस स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli shravan patil vlogsच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईस आज आमच्या गावातील सार्वजनिक ganpatiच्या मंडपात वालाईपाडा व बिलालपाडाच्या महिलांचा hari path होणार आहे. त्यानंतर आमच्या गावातील gavraipada गावातील काकी लोकांचा hari path होणार आहे. नंतर मग 10 वाजता गौरी ganpatiच्या गाण्यांवर नाचणार आहेत गावातील काकी लोक. सो बघूया आजच्या ब्लॉगमध्ये किती धमाल मस्ती बघायला भेटते. सो चला ब्लॉग कंटिन्यू करूया. गाईस आता बिलालपाडा अजून वालाईपाड्याच्या बायकांचा hari path चालू आहे.
पिता धवळ्या नंदी शंकरचा. देवा ganpati मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. देवा ganpati मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. देवा ganpati मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. धावत आला अंगणामध्ये, नाचू लागला रिंगणामध्ये, लागला रिंगणामध्ये. देवा ganpati मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. देवा ganpati मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये.
ganpati बाप्पा असार निर्गुण आहे सार.
मोरया. सारासार विचार hari पाठ
सगुण निर्गुणा गुणांची अगुण.
हरी विना मन व्यर्थ जाय. कोणा करी पुण्याची गणना कोणा करी.
गाई सत्कार करायला लावलाय आता मंडळातर्फे.
काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
ganpati देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
ganpati देवा करते मी सेवा, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
गाईस आता गावातील काकी लोकांचा hari path चालू झालाय.
कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. अनंत वाचाळ भरती वराळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
गाईस ganpatiला आज 850 मोदकांचा मान दिलेला आहे काकातर्फे. हे बघा किती मोदक आहेत. काय जो 850 मोदकांचा मान दिलेला काकानी, ते मोदक आता वाटायला घेतात. हे बघा मोदक वाटायला लावल्यात काकी लोकांना. काय सो आमचा ढोलकीवाला पण आहे साईडला बसलाय, याचा हळदी कुंकू करायचा आहे आता. घ्या एक एक.
Okay okay.
हे बघा इकडे पण वाटायला लावल्यात मोदक.
काका पण ट्राय करतात मोदक. चांगला आहे का मोदक? मोदक चांगला आहे.
मस्त, बरोबर याचा आहे आंबा.
हां. हां, आंब्याचा फ्लेवर.
gavraipada चा सार्वजनिक गणेश हा गेल्या 65 वर्षाची परंपरा या गणेशाची आहे आणि पूर्ण गाव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आणि एकीचं प्रदर्शन करतात. याच्यामध्ये अतिशय सुबक अशी मूर्ती असते, महिला मंडळांचे अनेक कार्यक्रम असतात, कीर्तनं असतात, भजन असतात आणि एक खूप मोठा धार्मिक वातावरण पूर्ण गावराईपाड्यात होतो. खरोखर या परिसरामधील एक अप्रतिम असा सोहळा या गणेशोत्सवामध्ये बघायला मिळतो. आता तुम्ही मोदक दिले मला खायला, ते मोदक एका भाविकाने दिले होते.
हां,
किती मोदक दिले त्यांनी आपल्याला? भाविकांना 850 मोदकाचं त्यांनी इथे मंगलचरणी दान केलेलं आहे आणि त्याचा आम्ही स्वाद घेतलेला आहे.
850, 850, 850 मोदक.
खरोखरच त्या मंडळाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत. अशाच प्रकारे आपली संस्कृती परंपरा आपण जागरूक ठेवा असं gavraipadyaचे मी समस्त नागरिकांना आणि तरुणांना विनंती करतो. जय गणेश.
आज आमच्या gavraipada सार्वजनिक मंडळाला जे दाम्पत्य बाहेरून कुठून आले होते, पण ते भक्त समजूनच आमच्या गावाला त्यांनी भेट दिली आणि देताना सगळ्या गावकऱ्यांनी गोड तोंड चांगलं हवं बाप्पाच्या आशीर्वादाने म्हणून त्यांनी चांगले मँगोनी बनवलेले मँगो पदार्थाचे मोदक देणाऱ्याने मी सांगितलं का खाऊन बघा, मला तर डायबिटीज आहे, पण मला देवाची कृपेने सांगितलं का खा, डायबिटीज दूर होईल, म्हणून आज एक खाल्लं तर खरोखर उत्कृष्ट पेढा प्रसाद आम्हाला दिला आहे. आमच्या gavraipadyaच्या मंडळातर्फे त्यांना देवाच्या तर्फे आशीर्वाद देतो.
आले
धन्यवाद.
Thank you.
आले.
आता सत्कार करायला लावलाय गावातील काकी लोकांचा, हरिपाठवाल्या काकी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ढोलकीवाल्याचा पण सत्कार केला पाहिजे म्हणून मंडळातर्फे करायला लावलाय. श्रीफल देऊन सत्कार करायला लावला त्याचा.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. गणपती दिसला ग देव गालात हसला. गणपती दिसला ग देव गालात हसला.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला.
काय आता थोड्या वेळात बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार hitendra thakur येणार आहेत सार्वजनिक गणपतीचे दर्शन घ्यायला. सो इकडे गावकरी उभे आहेत, त्यांची वाट बघतायत कधीपासून. काय hitendra thakur साहेब आलेले आहेत गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
Hello check hello.
Hello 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 hello. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ gavraipada तर्फे आलेले आपले लोकनेते माजी आमदार hitendra thakur आप्पा यांचं स्वागत व आलेले सोबतीला पाहुणे यांचं सुद्धा स्वागत, मंडळातर्फे त्यांचं स्वागत. अशोक भोईर मंडळाचे अध्यक्ष करीत आहेत.
काय
गाणी बोलून बोलून.
मंदार जा, मंदार जा.
जा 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 जा.
मंदार.
वाळू आरती माझ्या मदन गोपाला, माझ्या मदन गोपाला. श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा, शोभे वैजयंती माला. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, ज्याचा दैदिप्यमान.
निवेदनाची ताटं असतील त्यांनी घेऊन जायचे आहे आणि सर्वांनी लाईनीमध्ये दर्शन घ्यायचं आहे.
गाईस, मोदकाचा जो गणपतीला मान दिलेला, ते मोदक आता भाविकांना वाटायला लावल्यात.
सभी भक्तों ने लाइन से दर्शन लेना है, गर्दी नहीं करना है.
हे बघा, भाविकांना वाटायला लावल्यात मोदक. बघा, पिशवी भरून आहेत मोदक. गाईस, आता रात्रीचे वाजले 9:30. आता जाऊन बघूया मांडवात.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. भरा भरीला पाणी ग तिला जड झाली पावला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. भरा भरीला पाणी ग तिला जड झाली पावला ग. दारी गजंदी उभा राहिला आला गौराईने वाला ग.
त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, रील बनवायची आहे त्यांना.
कशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
आप लेण आ गया तो गल्ला सुना गया, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ।
भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. होटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. होटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. हे बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वरयल तुला, न 17 वर्षाचा वरयल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरानी, बसे मी जाते गो दुबई शहरा.
गाईस, 12 वाजेची आरती चालू आहे. चला गाईस, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आता मी आलो आहे घरी. आजसाठी एवढंच. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.